श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे.
बालकवीची ही कविता माहीत नाही असा मराठी माणूस क्वचितच सापडेल. नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतोय. तर आज आपल्या कोकणामध्ये जोरदार पाऊस लागतोय. काल रात्रीपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आणि त्या पावसाच्या पाण्यामुळे आज सर्वत्र नदीला, शेतामध्ये पाण्याचा वेढा पडलेला आहे. जोरदार स्पीडने पाणी वाहतोय आणि सर्वांच्या शेतामध्ये आणि वाडीमध्ये हा पाणी शिरलेला आहे. तर चला जाऊया आपण प्रत्यक्ष नदीचे रौद्र रूप पाहायला. चला जाऊया. काल रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे ही नदी ना ओसांडून वाहत आहे. निगडीकाठीची जी नदी पाहतोय ही नदी कोंडे या गावाजवळ उगम पावते आणि श्रीवर्धन दांडे येथे अरबी समुद्राला मिळते. या नदीच्या वरच्या बाजूला म्हणजे डोंगराळ भागात असलेली गावे साक्री, वावे, साखरोणे आणि कोंडे अशी अनेक गावे आहेत. डोंगराळ भागात जास्त पाऊस पडल्याने नदीचा पात्र अचानक भरला जातो. एकंदरीत या नदीला जो रौद्र रूप प्राप्त झालेला आहे तो आपल्यासमोर आता दृश्य दिसत आहे की नदी पूर्ण चॉकलेटमय झालेली आहे.
पुन्हा एकदा नदीला पूर, जोरदार पाऊस आणि पूर्ण पाणी भरलंय. रात्रभर पाऊस लागतोय आणि बघू शकता पिचिंगच्या लेवलला आलेला पाणी.
जसं मे महिन्यात नदीला एका रात्रीत पूर आला होता, सेम तीच कंडिशन आत्ता आहे.
रात्री सतत पडल्याने पाऊस हा पाण्याचा पूर्ण ओघ इथं वाहताना दिसतोय. पाणी खूप स्पीडला वाहतोय आणि आपला हा निगडी काठीचा पूल जो श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरला जोडलेला आहे, या मार्गाकडे जाणारा हा मेन पूल आहे.
आता जवळ पाहू शकता पाण्याचा स्पीड बघा किती आहे. खूप वेगाने वाहणारा हा पाणी. या नदीच्या पलीकडे आदिवासी वाडी समोर दिसते आणि या बाजूला पूर्णपणे पाण्याने गावाला वेढलं आहे. इकडे पाऊस पडला ना तर आणखीन पाणी वाढण्याची शक्यता आहे. पुलाच्या दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय किती वेगाने पाणी वाहतोय आणि त्याचबरोबर आपल्याला हिरवा निसर्ग सुद्धा पाहायला मिळतोय. बरेच दिवस कोकणात पाऊस नव्हता, पण एका रात्रीतच पुन्हा एकदा या नदीला, या शेतांना पाण्याने पूर्णपणे भरून टाकलेलं आहे. नदीला पूर्ण पूर आलेला आहे.
अरे तो बघ, तो बघ, अडकला बघ. बाप रे, चारी बाजूला पाणी आहे. पाण्यात पडला ना तर वाहून जायला. नशीब आधी पुढे रस्ता भेटतो वाटतं.
हिरवा शालू पांघरलेला सुंदर असा कोकणातील निगडी काठी गाव.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि हो, तुमच्या गावाला पाऊस पडतोय का हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.